अपेक्षित होत परंतु ते जाणीवपूर्वक मध्ये आले माझ्यानी घराच्या समोर जाणीवपूर्वक त्या ठिकाणी स्वतःचा मोठा सत्कार करून घेण्याचा प्लॅन केला मी पोलिसांना सांगितलं की जरूर सत्कार होऊ द्या परंतु ऑफिसच्या समोर सत्कार करून या ठिकाणी तुम्ही काही अनुचित प्रकार घडणार नाही याची तुम्ही काळजी घ्या त्याप्रमाणे ते, ते रेस्ट आउटला गेले पोलीस म्हणाले की पागनाक्यामध्ये नाक्यामध्ये त्यांचा सत्कार होईल पागनाक्यामध्ये नाक्यामध्ये सत्कार होण्याचं कारण असं की त्या पाग माझ्या घराकडे जाण्याचा रस्ता आहे आणि येण्याचा रस्ता आहे त्या रस्त्यावर जाणीवपूर्वक त्यांनी त्यांचा सत स्वागत ठेवलं मी म्हटलं काही हरकत नाही मला त्याचा काही त्रास नाही जरूर स्वागत करावं त्यांनी माझी काय अडचणी आहे परंतु साडेतीन ते जवळजवळ पाच वाजेपर्यंत ते रस्त्यावर बाहेर आलेच नाही किंबवना त्यांच्या स्वागताची काय लावला लावलं हे सीबी लावला होता क्रेन लावली होती ती क्रेन नाक्यावर लावली होती की नाक्यावरून माझ्या ऑफिसच्या बाजूला जाणीवपूर्वक त्यांनी आणण्याचा प्रयत्न केला मी पोलिसांना पुन्हा बोलवलं आणि सांगितलं तुम्ही तिथे सत्कार करा तुम्ही ही क्रेन पुढे आणू नका परंतु जवळजवळ एक तासभर ट्रेन त्यांनी जाणीवपूर्वक तिथे उभी करून ठेवली मला कुठल्याही प्रकारचा त्रास नव्हता परंतु तासानंतर मी तास दीड तास दररोज दीड तास उलटून गेला होता मी म्हटलं आता काही फार काही हा विषय सांगण्यात मला बातमी अशी आली होती की गुहागरमध्ये मध्ये सगळेला माणसंच जमली नाही आणि त्यामुळं पोलीस मला पुढे जाऊ देत नाही असं कारण काढून हे परत मागे फिरतील आणि म्हणून मी माझ्या लोकांना जाहीरपणे माहीतवर आव्हान केलं की आता सर्वांनी शांततेनं घरी जा आणि आम्ही हा विषय संपवला आम्ही घरोवर गेलो घरोवर निघालो गेलो ना निघालो त्याच वेळेला जाणीवपूर्वक त्यांनी तिथे त्यांचा संस्कार केला प्रचंड फटाक्याची आतशबाजी केली तीही हरकत नाही परंतु माझ्या बाजूला जवळजवळ पाच ते दहा हजार माणसं उभी होती आणि त्यांच्या बाजूला शे दोनशे माणसं पण नव्हती ते रस्त्यावरून मुद्दामून चालत सुरू आले ते नाचगाणी करत आले त्यांनी हातवारी करून आम्हाला उचकवण्याचा प्रयत्न केला मला हे कळल्यानंतर मी स्वतः बाहेर आलो मी सुद्धा आमच्या लोकांना शांत केलं आणि मी परत गेलो परत गेलो मला माहीत नाही त्याच वेळेला पलीकडून दगडफेक सुरू झाली तिकडून दगडफेक सुरू झाली तशी इकडून देखील फेक सुरू झाली आहे खरं तर पोलिसांनी दिलेल्या शब्दाप्रमाणे हे जर हाताळायला पाहिजे होतं त्यांना रस्त्यावर मिरवणूक काढू द्यायला नको होती आम्ही कोणीही आमच्या रस्त्याच्या पलीकडे गेल्याची जरासुद्धा कोणीही व्हिडिओ क्लिप दाखवा